कुडाळ नगरपंचायत क्षेत्रात स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस आणि माझी वसुंधरा पाच पॉईंट शून्य या उपक्रमाअंतर्गत नदी स्वच्छतेसाठी विशेष स्वच्छता मोहीम राबवली गेली. या मोहिमेअंतर्गत शहरातील भंसाळी नदीमध्ये वाहून आलेला कचरा काढण्याचं कार्य करण्यात आलं. यामध्ये नगरपंचायत अधिकारी, सफाई कर्मचारी यांनी उत्तम कामगिरी करत ही मोहीम पार पाडली. या उपक्रमाचा उद्देश केवळ स्वच्छता राखणे नव्हे, तर पर्यावरणपूरक जीवनशैलीला प्रोत्साहन देणं हा देखील आहे. अशी स्वच्छता मोहीम नियमित घेतल्यास शहरातील जलस्रोत स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त राहण्यास मदत होईल. या मोहिमेसाठी कुडाळ नगरपंचायतीचं स्थानिकांकडून स्वागत आणि कौतुक सुद्धा होत आहे.